नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 26 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथे 60 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 200 रुपयांपासून 300 रुपये प्रति 50 किलोचा बाजारभाव हा मिळालेला आहे. गोल्टा कांदा 300 रुपयांपासून 400 रुपयांपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 500 रुपयांपासून 600 रुपयांपर्यंत विकले गेलेत. तर मुक्कल साईज कांद्याला 600 रुपयांपासून 700 रुपयांचा भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांद्याला 700 रुपयांपासून 750 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 750 रुपयांपासून 850 रुपये प्रति 50 किलो या दराने आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.